नमस्कार, मी राम जाधव, शासकीय योजना अभ्यासक तथा शासनाच्या विविध योजना घेऊन एक कोटी एकतीस लाख रुपयाच्या योजनेसाठी पात्र झालेला मी एक लाभार्थी आहे. मित्रांनो, शासनाच्या विविध प्रकारच्या योजना असतात आणि त्या योजना थेट शेतकऱ्यापर्यंत सध्या पोहोचत आहेत. आणि असाच एक अ, अ, शेतकरी आमचे अण्णा आहेत, शेतकरी आहेत की त्यांना बा- शंभर टक्के अनुदानावर बायोगॅस अ, मिळालेला आहे आणि या बायोगॅसच्या माध्यमातून त्यांना इंधन आणि शेतीसाठी स्लरी सुद्धा उपलब्ध होत आहे. आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांना का- काय काय फायदा झालेले आहेत, किती अनुदान मिळालेले आहे आणि काय सबसिडी मिळालेली आहे. अण्णा, नाव सांगा.
माझं नाव सोपान लिंबाजी जाधव, राहणार खानापूर चित्ता, तालुका जिल्हा हिंगोली. मला रामूच्या सहकार्यानं शंभर टक्के अनुदानावर गोबर गॅस मिळालेला आहे. तरी अशा योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या तर लय फायदा होऊन जाईल, कारण की गॅस लावण्याचं काम पडणार नाही.
बरोबर. आणि स्लरी त्याच्यामध्ये?
पुन्हा त्याच्यामध्ये शेणपाणी टाकून ते शेतासाठी सुद्धा उपयोगी येते. ते मी प्रयत्न माझे चालू आहेत, पण बरोबर चालते गॅस, त्याच्यात कोणतीही अडचण येत नाही.
नाही. मित्रांनो, सदरील जे हा बायोगॅस आहे, अण्णाकडे जनावर आहेत आणि स- सदरील जनावरांचे जे दूध आहे अण्णा इंदुजा महिला मिल्क प्रोड्युसर कंपनीला टाकतात आणि इंदुजा महिला मिल्क प्रोड्युसर कंपनीला दूध टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये शासनाच्या विविध योजनेसाठी अं, पा- पात्र होत असते. तर सदरील जे तुम्ही बघत आहे बायोगॅस आहे, हा बायोगॅस इंदुजा महिला milk producer company, N D D B आणि मोबियस फाउंडेशन नवी दिल्ली यांच्या सहकार्याने शंभर टक्के अनुदानावर सदरील बायोगॅस मिळालेला आहे. आणि सदरील बायोगॅसमुळं अन्नाला आता गॅसची आवश्यकता राहिलेली नाही, इंधनाची सुद्धा त्यांची आता बचत होत, म्हणजे त्यांना विकत घ्यायचं कामच राहिलं नाही. आणि सदरील जे स्लरी निघते याच्यामधून त्यांच्या पिकासाठी याच्यासाठी त्यांना खूप महत्वाची अ, श- हे झालेली आहे.
शेतीसाठी.
आणि याच्यामध्ये स्वच्छ आणि अ, स्वच्छ ऊर्जा आपल्याला उपलब्ध होते, जे की पर्यावरण पर्यावरण पूरक आहे आणि वीज वीज निर्मितीसाठी सुद्धा या बायोगॅसचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर उत्तम खत बायोगॅस निर्मितीनंतर जे स्लरी निघते त्या स्लरीचा सुद्धा चांगलं एक उत्तम प्रकारचे खत होत आहे. मित्रांनो, अशा शासनाच्या नवनवीन योजना असतात, तुम्ही पण याचा लाभ घ्या. अन्नाला हा शंभर टक्के अनुदानावर मोबियस फाउंडेशन नवी दिल्ली यांच्याकडून हा बायोगॅस मिळालेला आहे आणि त्यांचा आता चांगला व्यवस्थितरित्या चालू सुद्धा आहे. आणि त्यांच्या जी स्लरी आता जे नि- निघलेली आहे त्या स्लरी त्यांचे जे चिकूची झाडं असतील, आंब्याचे झाडं असतील, फळ पिकं असतील, तर त्यांना त्यांना सुद्धा त्या स्लरीचा खूप चांगला उपयोग होत आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा बायोगॅसचा उपयोग घ्या. धन्यवाद.